अं, तुम्हाला सकाळी आठ वाजता मोहेगावरून बुलढाणा झालं पाहिजे.
हो, पण थांबत नाही.
नाही, आमची सात वाजताच भरते शाळा.
D C madam,
हा सर.
आपल्याला मोताळ्यावरून सा- सकाळी सा प- साडेसहाला मोहेगावला पोहोचेल अशी बस पाहिजे, मोहेगाव टू बुलढाणा.
मोताळाहून?
मोताळ्यावरून अ, मोहेगाव म्हणजे राजूर, मोहेगाव, मूर्तीफाटा आणि बुलढाणा.
Buldhana, okay sir.
माझ्या समोर सगळ्या लहान लहान आमच्या ला- लाडक्या लेकी आहेत.
येस.
तुम्ही ती बस नका करू सर, आमच्या गावाची करून द्या.
लवकर चालू करा.
टायमिंग काय सर?
सकाळी साडेसहाला राजूरमध्ये पोहोचली पाहिजे, पावणे सात सातला.
Okay sir.
सकाळ का संध्याकाळ?
सकाळ, संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम करा.
ओके सर, मला एक सर टायमिंगचं द्या ना.
मी ते- मी टेक्स्ट मेसेज करतो तुम्हाला. आता मला सांगा टाइम कसं करायचं.
सकाळी साडेसहा वाजता.
सहा वाजताच पोहोचायची.
उद्याचं नको सांगू, परवा सांग.
सकाळी साडेसहा वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता.